Ajit Pawar पहिल्यांदाच नाशिकमध्ये येत आहेत. नाशिक जिल्ह्यातील 3 मतदारसंघामध्ये Ajit Pawar यांच्या सभा होणार आहेत. Ajit Pawar पहिल्यांदाच नाशिकमध्ये येत आहेत. नाशिकमध्ये त्यांच्या सभा होणार आहेत. या सभांकडे सर्वांचं लक्ष असेल. देवळाली मतदारसंघासंदर्भात दादा आता काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. देवळाली मतदारसंघात आपण पाहतोय शिंदे गट आणि Ajit Pawar गट आमने सामने आहेत. तर या ठिकाणी आता या मतदारसंघासंदर्भात Ajit Pawar काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष असेल.
पदाधिकारी हे नेहमीच माझ्यासोबत होते, डे वन पासून सोबत आहेत. फक्त आज आपल्याला ते एकत्रित दिसले. प्रचारास मी जेव्हा जाते ते प्रचारात माझ्या सोबत कायम असतात ते. खरं तर मी अधिकारी असताना सगळेच माझ्याकडे आलेले होते आणि माझी स्वतःची जी काही भूमिका होती ही आधी सगळ्यांची माझी ऑलरेडी चर्चा झालेली होती अधिकारी असताना. आज काल त्यांनी पुन्हा मला पुन्हा एकदा सगळे आम्ही जमलो आणि त्यावर चर्चा झाली, थोडीशी चेष्टा मस्करी झाली आणि मी सांगितलं की तुम्ही म्हणाल तसं किंवा शेवटी गावाचा विकास आहे, गावाचा विकास हा तुम्हाला घेऊन ज्येष्ठ आणि श्रेष्ठ जे काही नेते असतील त्या मंडळींना घेऊनच केला जाईल.
आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, Ajit Pawar नाशिकमध्ये येत आहेत, पहिल्यांदाच नाशिकमध्ये येत आहेत. 3 मतदारसंघामध्ये त्यांच्या सभा होणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे देवळाली मतदारसंघासंदर्भात ते काय बोलणार याकडे लक्ष असेल. काय अधिकची माहिती?
खरं तर आधीपासून देवळाली हा मतदारसंघ चर्चेत राहिलेला आहे, कारण महायुतीचे दोन उमेदवार या मतदारसंघामध्ये आमने सामने हे झालेले आहेत. rashtrawadi congress आणि shiv sena या दोन्ही पक्षांनी जे इथं जे उमेदवार दिल्याने हा पेच निर्माण झालेला आहे आणि या सगळ्या परिस्थितीनंतर अजितदादा पहिल्यांदाच नाशिक दौऱ्यावरती येत आहेत आणि अजितदादांच्या नाशिक दौऱ्याच्या आधीच शिवसेनेने एक मोठा शक्ती प्रदर्शन करत भगूरच्या एका देवी मंदिरामध्ये एकत्र येऊन आरती केली आणि आम्ही एकत्रच आहे आणि एकत्रच प्रचार करू अशा पद्धतीचा एक संदेश देण्याचा प्रयत्न केला आणि मैत्रीपूर्ण लढत सुद्धा या मतदारसंघात होईल अशा पद्धतीची भूमिका शिवसेनेने घेतलेली आहे. पण अशा पद्धतीचे कुठलीही मैत्रीपूर्ण कुठल्याही मतदारसंघात म्हणजे फक्त देवळालीच नव्हे तर महाराष्ट्रात कुठल्याही विधानसभा मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत ही केली जाणार नाही अशा पद्धतीचे वक्तव्य वारंवार महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडून केले जात आहेत. असं असताना सुद्धा देवळाली मतदारसंघामध्ये अशा पद्धतीची परिस्थिती ही निर्माण झालेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती अजितदादा आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. नाशिक जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघामध्ये ते सभा घेणार आहेत. पहिली सभा त्यांच्या काही वेळानंतर पिंपळगावमध्ये होईल. दिंडोरी आणि सिन्नर या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये ते प्रचार रॅली घेणार आहेत. त्यामुळे देवळाली मतदारसंघासंदर्भात ते नेमकं काय भूमिका घेतात, काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
जी किरण, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.